आणि याचं जे जाड जाड असं आहे ना, तर त्याला परत तुम्ही ग्राइंड करू शकता. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर दुपारचे 12:15 झालेले आहेत आणि आज थोडंसं वातावरण बरं आहे. गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला माहिती वातावरण कसं होतं. आणि आता मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, तर मी पटकन मसाले भात करणार आहे, जो बेलाला आणि परीला खूप आवडतो. आणि चणे पण भिजवलेले होते त्या दिवशीचे, ते बॉईल झालेले मी थोडेसे काढून ठेवले होते. तर मसाले भात जेव्हा बनवते ना थोडेसे मग हे पण मी सगळं ॲड करत असते, त्याच्यामुळे अजून छान टेस्टी लागतो मसाले भात. तर पटकन बनवते मी आणि बेलाला आता चालले मी आणायला, तर मग ती येईल थोड्या वेळात. आणि जेवण तर होऊन जाणार, अजून भरपूर आवरायचं बाकी आहे. आणि काल इंडियन स्टोअरला गेले होते तर भरपूर वस्तू घेऊन आलेले आहे मी. खूप दिवसापासून मी म्हणत होते का मला ना ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे, लाडू बनवायचे, पण वेळच मिळत नाही आहे. तर आज विचार केलेला आहे का बनवून घेते. तूप पण मी काल बनवलं होतं फ्रेश, तर मग ते बनवून घेते. आणि त्यासोबतच मी आवळे घेऊन आलेले आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं का मी आवळ्याचा जो ज्यूस आहे तो कसा बनवते आणि मी सकाळी तो पित असते. पण इंस्टाग्रामला मला खूप छान आयडिया मिळाली मला, तर मग मी विचार केला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते, जेणेकरून सकाळचा जो वेळ आहे तो माझा वाचणार आणि मग मी ते तुमच्यासोबतसुद्धा शेअर करणार आहे. तर चला अगोदर मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. जेवण झालं, परी मगाशीच आली. आज हाफ डे आहे स्कूल तिची, फ्रायडेला हाफ डे असते. किचनचं पण लगेचच आवरून घेतलं आणि तिला मसाले भात खूप आवडतं, तुम्हाला मी सांगितलं. आणि त्यामध्ये ते उकडलेले चणे ॲड केले आणि त्यामुळे अजून टेस्टी झाला तो मसाले भात. आणि या ताकातल्या मिरच्या आणल्या होत्या काल, तर मग आता जेवणामध्ये मी त्या हलक्याशा तेलामध्ये फ्राय करून घेतल्या आणि इतक्या टेस्टी लागत होत्या. तर त्याच्या या डब्यामध्ये मी आता भरून ठेवते. मी कालचा जो किराणा होता तो ठेवायचा होता, कारण की काल घाईगडबडीमध्ये इथे तिथे ठेवला गेला असता, म्हणून मग आता ठेवते. आणि बाकीच्या भाज्या वगैरे तर त्या लगेचच मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या, कारण की मेथी आणलेली आहे, भेंडी आणलेली आहे, मिरच्या तर खराब व्हायला नको. आता कसं वापरता येईल ताकातल्या मिरच्या. आणि या अगोदर ताकातल्या मिरच्या अवेलेबल नव्हत्या, पण आता ते म्हणत होते का आता अवेलेबल गेल्या 2-2.5 महिन्यापासून अवेलेबल व्हायला लागल्या, म्हणून मग मी घेऊन आले. पण एक पॅकेट याच्यासाठीच घेतलं होतं का कशी टेस्ट आहे. कधी कधी ताकातल्या मिरच्या असतात पण खूप जास्त टेस्ट नसते, तर तसं नको व्हायला, म्हणून मग आता वापरलं तर चांगलं वाटलं, तर नेक्स्ट टाइम मग मी जास्तीचे घेऊन येईन. चला आता जो किराणा आहे एक एक करून मी आता ड्रॉवरमध्ये ठेवून देते. म्हणजे जे आपले जे बॉक्सेस आहे ना किराणा मी जिथे ठेवते ना तिथे ठेवते आता मी.
तुम्हाला दिसत असेल मी आवळे घेऊन आलेले आहे. तर काय आवळे ना असे थोडेसे खराब होते, म्हणजे असे डाग लागलेले होते, त्यामुळे मग काल मी हे असे निवडून आणलेले आहे, जे चांगले होते ते घेऊन आले. मागच्या वेळेस पण एकदा आवळे घेऊन आले होते. तर तुम्हाला माहिती आहे का मी सकाळच्या वेळी जिऱ्याचं पाणी किंवा हे आवळ्याचं पाणी बनवलं होतं, आवळा, परत त्याच्यामध्ये थोडंसं आलं, परत ओली हळद. तर त्या दिवशी ओली हळद होती का नाही मी मिक्स केली होती आठवत नाही मला, पण आता मी ओली हळद आणलेली आहे. तर याचं मी काय करणार आहे तुम्हाला दाखवते, कारण की मी नॉर्मली जेव्हा पण मला जे पाणी घ्यायचं असायचं ना हे आवळ्याचं, तर मग मी रोज सकाळी बनवायचे, तर त्याच्यासाठी खूप वेळ जायचा. तर मग मला इन्स्टावर आहे ना एक रील दिसली ते आवळ्याच्या बाबतीत, तर याचे क्यूब्स कसे बनवायचे, तर मी म्हटलं चला तसंच बनवते मी. आणि ओली हळद पण आणलेली आहे, कढीपत्ता पण आहे आणि पिंक सॉल्ट तर ते नेहमीच असतं घरात, तर ते सगळं मिक्स करून मी त्याचे क्यूब्स बनवणार आहे. तर ते बाकीचं सगळं तुम्हाला मी दाखवते सगळं कट करून ठेवल्यानंतर. म्हणजे कसं तुम्हाला जरी बनवायचं असेल तर तुम्ही सुद्धा बनवू शकता, म्हणजे कसं आपला वेळ पण वाचतो आणि डेली आपल्याला ते वॉटर घेता सुद्धा येतं. नाही तर कधी कधी कंटाळा आला का तर आपण म्हणतो राहू दे नंतर घेऊ, खूप उशीर झालेला आहे, असं पण होतं. मग आपलं जे आपलं डेली रुटीन असतं ना तर त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना असा बदल जाणवतो आपल्याला. मग आपण जे 4-5 दिवसापासून जे रुटीन फॉलो करतो त्याच्यामध्ये मग आपण कंटाळा केला ना किंवा उशीर झाला ना तर मग ते तुटलं जातं ते रुटीन. तर मग तसं नको व्हायला माझ्या बाबतीत, म्हणून मग मी आता असं करणार आहे. तर थोडा वेळ दाखवते मी तुम्हाला, अगोदर हे वॉश वगैरे करून घेते, पुसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. जस्ट चहा घेऊन झाला माझा आणि मनोजला पण जस्ट चहा दिला. चहा आणि 2 ब्रेड छान रोस्ट करून दिले त्यांना, थोडंसं तूप लावून, आणि चहासोबत त्यांना आवडतं. आणि टी ब्रेक झाला आहे आता, 4:30 झालेले आहेत. आणि बेला मगाशीच आली, परी तर 12:30लाच आली होती. आणि किचनचं तर दुपारचंच आवरून झालेलं आहे. तर मी आवळे काढून ठेवले, त्याला स्वच्छ धुवून पुसून घेतलं आणि ओली हळद, कढीपत्ता, अजून एक दोन वस्तू त्यामध्ये ॲड करायच्या आहेत, तर त्या करणार मी. पण आता किचनमध्ये मनोज बसलेले आहेत, टी घेत आहे, तर त्यामुळे मग मला म्हणजे असं व्हिडिओ शूट करता येत नाही किचनमध्ये किंवा मला काय तुम्हाला दाखवता येत नाही आहे, कारण की मनोजची मीटिंग पण चालू आहे साईड बाय साईड आणि टी पण घेणं चाललं आहे. त्यामुळे त्यांची मीटिंग झाली ना तर मग कसं मी किचनमध्ये जाईल, मग मला बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवता येईल. आणि आजचं वातावरण, बरे आवाज कमी कर बाबू.
आणि आजचं जे वातावरण आहे एकदम मस्त आहे. आज आहे शुक्रवार आणि उद्या आहे सॅटर्डे संडे, परत रिलॅक्समध्ये कामं. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इथे युनिफॉर्म नसतो, तर मग कपडे जास्त लागतात मुलांना. मग वेगवेगळे बाहेर जाण्याचे वेगळे, स्कूलचे वेगळे, घरातले वेगळे. तर थोडेफार परिबेलाला कपडेसुद्धा घ्यायचे आहे. बघू उद्या जर पॉसिबल झालं तर मग उद्या, किंवा मग नंतर पॉसिबल झालं तर नंतर. पण उद्या सॅटर्डे आहे तर सुट्टीच्या दिवशीच पॉसिबल होतं, अदरवाईज सुट्टी नसते. तर मग जे पण आम्हाला काही घ्यायचं असेल तर मग ते सॅटर्डेला. संडेला कसं सगळे शॉप बंद असतात, त्यामुळे मग आम्हाला कुठे बाहेर जाता येत नाही. जे काही करायचं असेल ते सॅटर्डेलाच. बघू कसं पॉसिबल होतं ते. आणि आता तर पुढच्या महिन्यापर्यंत थंडी असेल, फेब्रुवारीपर्यंत. मार्चपासून कसं स्प्रिंग सीझन स्टार्ट होईल, मग हलकीशी थंडी, ऊन असं वातावरण असतं. मग तेव्हा एवढी थंडी वाजत नाही, पण फेब्रुवारीपर्यंत तर जास्त थंडी असते. चला आता थोडा वेळ मी किचनमध्ये जाते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. चला, मनूची मीटिंग झालेली आहे. मी आता परत किचनमध्ये आले आहे. तर इथे मी सर्व घेतलेलं आहे सामान. हे बघा, ओली हळद घेतलेली आहे, आवळा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे.
दीदी.
आता मी हे काय करते, आवळा छोट्या पीसेसमध्ये कट करून घेते, मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवते आणि हे स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेलं आहे. आणि ओली हळद आणून मला 8-10 दिवस झाले असतील. आणि कधी कधी तुम्हाला सांगेन आवळे अवेलेबल असतात, कधी कधी नसतात. काल होते पण एवढे चांगले नव्हते. आता ते जे डाग लागलेले आहेत ना छोटे छोटे, तर ते मी आता कट करून घेते बघा. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करते. म्हणजे तुम्ही बघू शकता काय काय घेतलेलं आहे मी. ओली हळद, हे हे हे. नाही तर नॉर्मली मला जर प्यायचं असलं असतं ना, तर मी थोडंसं एक आवळा घ्यायचे, मग थोडीशी हळद घ्यायचे. आणि तुम्हाला माहिती हे याच्यासाठी करते मी, आता थंडी आहे तर तुम्हाला माहिती आवळा हेल्दी आहे, तर इम्युनिटी वाढण्यासाठी, स्किनसाठी, हेअरसाठी चांगलं असतं. म्हणून मला जसं पॉसिबल होतं तसं मी करत असते. असं नाही का नेहमीच पॉसिबल होतं, पण जेव्हा मला पॉसिबल होतं तेव्हा तसं मी करत असते. पण आता मला पॉसिबल आहे तर मी लगेचच करायला घेते. म्हणजे मग मला आठवलं आता हे करायचं आहे, वस्तू नसतील तर मग लगेचच जाऊन मी शॉपमध्ये जाते आणि लगेच वस्तू आणते आणि लगेच करायला घेते असं.
तुझे हात ऑरेंज का झाले?
ते हळद असं टर्मरिक असते ना परी, ड्राय टर्मरिक, तर ते बाबू हे सर्व कट करून घेतलेलं आहे बघा. आणि यामध्ये मी आता पिंक सॉल्ट ॲड करणार आहे थोडंसं. थोडीशी जिरे ॲड करणार आहे. आणि हे आता ग्राइंड करून घेणार आहे एकदम असं आपण म्हणतो लिक्विड फॉर्ममध्ये ग्राइंड करणार आहे आता मी. हे ग्राइंड करून घेतलं एकदम आणि आपल्याला आता हे गाळून घ्यायचं आहे.
आणि याचं जे जाड जाड असं आहे ना, तर त्याला परत तुम्ही ग्राइंड करू शकता.
वो मैं अभी उसके साथ बैठ के मैनेज कर रहा हूँ.
चमच्याने मिक्स करते मी. हे गाळून घेतलं मी आणि आईस ट्रे आहे ना, त्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे आणि याचे क्यूब्स बनवायचे आहे, फ्रीजमध्ये द्यायचे आहे ठेवून. अजून एक्स्ट्राचे आईस ट्रे नाही आहे माझ्याकडे, तर ही एक ट्रे आहे, तर यामध्ये मी थोडं परत ॲड करणार आहे, कारण की जास्त यूज होत नाही माझं म्हणून. आणि खूप टाईम वाचतो हे असलं ना, तर मग लगेचच तुम्ही त्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करून डेली घेऊ शकता. नाहीतर रोज एवढं बनवायचं म्हटलं ना तर टाईम लागतो त्याच्यासाठी आणि खूप घाईगडबड असते सकाळी सकाळी. आणि आपलं जे रुटीन असतं, मी अगोदरच सांगितलं, ते आपलं ब्रेक होतं. म्हणूनच मला ही आयडिया मिळाली इंस्टाग्राम रीलवरनं, तर म्हटलं चला मी पण तसं फॉलो करते, म्हणजे माझा पण वेळ वाचणार आणि माझं ते रुटीन कंटिन्यू राहील.
ठीक है, एक बार देखते हैं, वो मैं चेक नहीं है। देखिए, ये जो है हमारा, मैंने मतलब यूज में मेथड हम लोग यूज कर रहे हैं। इसमें क्या हो रहा है, वो नंबर पास कर रहा है और इसमें सिर्फ कंट्री पास कर रहा है।
हे बघा, हे ट्रेमध्ये भरून झालेलं आहे. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते थोडा वेळ आणि हे आहे याच्यामध्ये पण थोडं थोडं भरून घेते. ठीक आहे, एकसाठी यूज नाही होत तर मग याच्यासाठी तरी यूज होईल ॲटलिस्ट. ठेवून दिलं आहे फ्रीजमध्ये. आता उद्यापासून परत कंटिन्यू घेणं चालू करेल. पण तुम्हाला सांगते, एका महिन्यामध्ये मी हे जे ड्रिंक घेत होते सकाळी, तर खरंच मला फरक जाणवला. मी तुम्हाला अगोदर पण म्हटले होते, आपण ना वरतून तर काळजी घेतो, इंटरनली पण घेणं गरजेचं आहे. आणि मला नेहमी पॉसिबल होत नाही, मी हे पण सांगितलं, पण जेव्हा जेव्हा मला पॉसिबल होतं, जेव्हा जेव्हा माझ्या लक्षात येतं नाही आता हे केलं पाहिजे, तर तसं तसं मी फॉलो करते. म्हणून आवर्जून मी इंडियन स्टोअरमध्ये गेले, आवळे घेऊन आले आणि हे सगळं आता बनवलं. म्हटलं आता हे थोडंफार राहिलेलं आहे, तर हे मी बघते कशात ठेवता येईल मला हे, कारण की उद्या मनोजसाठी आणि माझ्यासाठी हे मी करून घेणार. आता थोडंसं ठेवलेलं आहे, बाकीचं याच्यामध्ये मी ठेवून दिलेलं आहे ते. आणि हे बघा, ते ओली हळद होती त्यामुळे माझे हात पूर्ण असे येलो येलो कलरचे झालेले आहेत. आणि आता स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात करायची आहे. 5:45 झालेले आहे. काय बनवते स्वयंपाकामध्ये मी थोड्या वेळात सांगते मी तुम्हाला.
स्वयंपाक झालेला आहे. झणझणीत काळ्या मसाल्याची भाजी शेवगाची आहे बघा, आणि मस्त अशी तर्री आली त्याला. ते व्हाईट कलरचं मी स्वेटर घातलं होतं आणि हलकेसे डाग पडले हळदीचे. मग नंतर हे ॲप्रन घातलं मी, म्हटलं नको जास्त खराब व्हायला. आणि ते क्यूब्स बनवून ठेवले, ते क्यूब्स बनवले आणि मी लगेच फ्रीजमध्ये ठेवून दिले. त्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागले. तर शेवगा आणल्या होत्या मी, तर म्हटलं शेवगा बनवून घेते, 2-3 दिवसानंतर ते सुकून जातात आणि एवढी चांगली टेस्ट येत नाही. तर म्हटलं फ्रेश आहे तर लगेचच बनवून टाकू आपण. तर लगेचच स्वयंपाक करायला सुरुवात केली होती आणि आता 6:30 झालेले आहे. 10-15 मिनटानंतर आता आम्ही जेवण करायला बसू. दुपारचा जो मसाले भात होता तो परीला प्रचंड आवडला आणि खूप खूप आवडीने खाल्ला तिने आणि हेल्दी होता खूप, कारण की त्याच्यामध्ये मी हिरवे मूग मोड आलेले होते ते पण ॲड केले, चणे ॲड केले होते, त्यानंतर मग शेंगदाणे थोडेसे ॲड केले होते. तर हे सगळं मिक्स करून तो मसाले भात बनवला होता आणि इतका चविष्ट झाला होता तो, सगळा संपला तो. आणि आता म्हटलं शेवगाच्या शेंगा आहे, म्हणजे थंडीचे जे दिवस असतात ना, त्या थंडीच्या दिवसामध्ये कसं शेवगाच्या शेंगासुद्धा खूप हेल्दी आहे. जसं पॉसिबल होतं तसं मी ना वेगवेगळं बनवत असते थंडीमध्ये स्पेशल. आता स्मूदी बनवली होती आज सकाळी, तर हे काय म्हणतात त्याला, ड्रायफ्रूट्स, परत एक ॲपल, थोडंसं मिल्क, हे सगळं टाकून एक स्मूदी बनवली होती. तर ती पण खूप छान टेस्टला, म्हणजे त्याला पण खूप छान टेस्ट येत होता ॲक्च्युली. आणि बाकीचे जे सीड्स होते ते पण ॲड केले मी, म्हणजे असं वेगळं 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 काही ना काही ट्राय करत असते मी. तर चला आता थोडा वेळ जेवायला बसते मी, जेवण झाल्यानंतर बोलते मी तुमच्यासोबत. क्यूब्स ठेवून 3-4 तास झालेले आहे, बघूया रेडी झाले का नाही. रेडी झालेले आहेत. हे बघा, लगेचच असं एक क्यूब काढायचा, ग्लासमध्ये टाकायचा, पाणी ॲड करायचं, झालं. आणि याचं जे वरचं झाकण आहे ना ते आता मी लावून घेणार आहे याला. हे जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवलं होतं असं. आणि 3-4 तास झाले. नेहमीसारखं रात्रीचं जे रुटीन असतं ते झालेलं आहे. आणि आम्ही चौघेही जेवण करायला बसलो होतो. अगोदर परिबेलाला वाढलं, पण मग माझं लवकर जेवण झालं होतं आणि मी आवरून बसले होते. मग या तिघांचं जेवण चालू होतं आणि भाजी पूर्ण संपलेली आहे, कारण की जेवढी लागणार होती तेवढीच मी बनवली. कारण की रात्रीचं जेव्हा उरतं ना तर मग आपल्याला थोडंसंच असतं, मग ते आपल्याला असं वाटतं खाऊन घेऊ आणि ते टाकावंसं पण वाटत नाही. आणि म्हणून मग जेवढं लागतं फ्रेश तेवढंच बनवत असते मी. खूप एक्स्ट्राचं बनवून ठेवत नाही नेहमी, कारण की ते परत उरतं आणि परत ते जबरदस्तीने आपल्याला खायला लागतं. भाताचं समजू शकतो आपण, कधीतरी भात उरतो मग आपण फ्राय वगैरे करतो, पण मग भाजीच्या बाबतीत मी तशी काळजी घेते, म्हणजे फ्रेश बनवायचं आणि फ्रेश लगेचच संपलं पाहिजे असं. आणि शेवगा तर सर्वांना आवडतात. आणि तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं, मी सगळे ते क्यूब्स वगैरे बनवायला ठेवलेले आहेत.
आणि तुमच्याकडे वेळ असेल तर मग असं बनवून ठेवून द्या, नाहीतर माझं तसंच व्हायचं. मी ना 8 दिवस कंटिन्यू ना ते ग्राइंड करून घेत होते आणि नंतर मग वेळ नसायचा, परिबेलाची पण स्कूलचं टायमिंग आणि ते सगळ्या याच्यामध्ये मग ते राहूनच जायचं. मग फक्त मग जिऱ्याचं आणि ओव्याचंच पाणी घ्यायचे, मग तेवढे संपून टाकलं मी 8 दिवसामध्ये. पण मग परत करणं झालंच नाही, कारण की त्याला वेळ द्यावा लागतो. परत मग ते कट करा, मग ते ग्राइंड करा, मग त्याला गाळून घ्या. म्हणून मग मी सांगितलं तुम्हाला का ती रील बघितल्यामुळे मग मला खरंच खूप हेल्प झाली आणि तसंच मी बनवलं आणि आता जास्तीचं बनवून ठेवलेलं आहे ते. तर मग एक एक क्यूब, एक क्यूब जरी घेतली आणि त्यामध्ये गरम पाणी जरी ॲड केलं तरी पण मग ते लवकर होईल आणि आपलं जे डाएट आहे, जे रुटीन आहे ते व्यवस्थित चालू राहील. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. मला असं वाटतं हा एकदम छोटासाच व्हिडिओ असणार, पण डिपेंड्स तुम्ही काय शेअर करताय. जर थोडंफार काय शेअर करता आलं तर मग कमी टाईमचा व्हिडिओ होतो. मग दिवसभराचं सकाळपासूनच मग संध्याकाळपर्यंत समजा काय शेअर केलं तर मग तो 20 एक मिनिटाचा व्हिडिओ होतो. पण मग मला जे मेन दाखवायचं होतं ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.